नमस्कार, सरळ सेवेच्या आपल्या सिरीजमधील ग्रामप्रशासन व राज्यघटना यातील चौथ्या भागामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बघा, आजचा पहिला प्रश्न आहे, ग्रामपंचायत सदस्यास राजीनामा द्यावयाचा असल्यास त्यास तो डॅश डॅश यांच्याकडे सादर करावा लागतो, तर सरपंचांकडे. पुढे ग्रामसभेचे सदस्य होण्यासाठी किमान वय काय आहे, तर अठरा वर्ष. सरपंच व उपसरपंच यांच्या विरुद्ध अविश्वास ठराव आणावयाचा असल्यास तो ग्रामपंचायतीच्या एकूण सदस्यांपैकी किमान एक तृतीयांश सदस्यांनी मांडावा लागतो. डॅश डॅश हे जिल्हा नियोजन व जिल्हा मंडळाचे अध्यक्ष असतात, तर कोण? जिल्ह्याचे पालकमंत्री. जिल्ह्याचे पालकमंत्री हे जिल्हा नियोजन व जिल्हा मंडळाचे अध्यक्ष असतात. भारतातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका कोण घेते, तर महाराष्ट्र निवडणूक अधिकारी किंवा महाराष्ट्र निवडणूक आयोग जो असतो तो महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेतो. नगरपंचायतमध्ये किमान ते कमाल किती लोकसंख्या अपेक्षित आहे? कुठे बोलतायत बघा ते, नगरपंचायतमध्ये दहा हजार ते पंचवीस हजार. हां, किमान दहा हजार, जास्तीत जास्त पंचवीस हजार. शिक्षण हक्क कायद्यातील तरतुदीनुसार शिष्यवृत्ती कोण सॉरी शिष्यवृत्ती परीक्षा कोणत्या इयत्तेसाठी घेण्याचे महाराष्ट्र शासनाने ठरवले आहे? पाचवी ते आठवी. पुढे बघा, ग्रामपंचायतमध्ये किती सदस्य असते, तर सात ते सतरा. ग्रामपंचायत प्रशासनाचा प्रमुख कोण असतो? ग्रामसेवक. या जिल्ह्यात जिल्हा परिषदा नाही, तर कुठे? मुंबईमध्ये. डॅश डॅश ही महारा महाराष्ट्रातील पहिली नगरपंचायत असून डॅश डॅश ही सर्वात श्रीमंत नगरपंचायत आहे. तर बघा, दापोली ही महाराष्ट्रातील पहिली नगरपंचायत असून शिर्डी ही सर्वात श्रीमंत नगरपंचायत आहे. डॅश डॅश या अधिकाऱ्याद्वारा द्वारे जमिनीची आणेवारी ठरवली जाते, तर तलाठी या अधिकाऱ्याद्वारे जमिनीची आणेवारी ठरवली जाते. महाराष्ट्रामध्ये हरित शहरी परिवहन योजनेची अंमलबजावणी सर्वप्रथम कोणत्या महानगरपालिकेत केली, तर पिंपरी चिंचवड महानगरपालिका. महाराष्ट्रामध्ये हरित शहरी परिवहन योजनेची अंमलबजावणी सर्वप्रथम पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत केली. महाराष्ट्रात महिला बचत गटाला डॅश डॅश इतक्या दराने कर्ज पुरवठा करून दिला जातो, तर चार टक्के दराने कर्ज पुरवठा करून दिला जातो. पुढे बघा, ग्रामसेवकाची निवड कोणामार्फत केली जाते, तर जिल्हा निवड समिती. गावातील जन्म मृत्यूची नोंद करणे, ग्रामनिधीची जबाबदारी सांभाळणे, ग्रामपंचायत ठरावाची अंमलबजावणी करणे ही कामे कोणाची आहेत? तर ग्रामसेवकाची आहेत. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कोण घेते? राज्य निवडणूक आयोग घेते. देशातील फोर जी वायफाय सेवा देणारी पहिली नगरपालिका कोणती? तर इस्लामपूर. जिल्हा परिषदेच्या प्रमुख प्रशासकीय अधिकाऱ्यास काय म्हणतात? तर मुख्य कार्यकारी अधिकारी, चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यास म्हणतात. उपजिल्हाधिकारी यांची निवड कोण करते? तर महाराष्ट्र लोकसेवा आयोग करते. महाराष्ट्र डॅश डॅशपासून पंचायत राज व अंतर्गत त्रिस्तरीय स्थानिक स्वराज्य संस्थांची पद्धती स्वीकारण्यात आली. तर महाराष्ट्रात एक मे एकोणीसशे बासष्टपासून पंचायत राज व त्या अंतर्गत त्रिस्तरीय स्थानिक स्वराज्य संस्थांची पद्धती स्वीकारण्यात आली. पुढे बघा, ग्रामसेवक हा ग्रामपंचायतीचा डॅश डॅश म्हणून काम करतो, तर चिटणीस म्हणून काम करतो. त्रिस्तरीय पंचायत राज्याची संकल्पना कोणत्या समितीने मांडली? तर बलवंतराय मेहता समितीने. बघा, जर त्रिस्तरीय विचारलं तर बोलाल बलवंतराय मेहता समिती, आणि द्विस्तरीय विचारलं तर अशोक मेहता समिती. एकदा आपण बघून घेऊ, थांबा. हे बघा, हे पुस्तक आहे आदरणीय संजय खंडारे सरांचं पुस्तक आहे पंचायत राजचं. तर ही आहे बलवंतराय मेहता समिती केंद्र स्तरावरील त्रिस्तरीय स्थानिक स्वराज्य संस्थांची स्थापना करण्यात यावी अशी त्यांची शिफारस होती. आणि इथे बघा, ही आहे अशोक मेहता समिती. एक मिनिट, हे बघा दिसतीये अशोक मेहता समिती आणि द्विस्तरीय पंचायत राजची स्थापना करण्यात यावी. आता लक्षात कसं ठेवाल एक सांगते फक्त, आणि अजून काही गोष्टी बघून घ्या त्या अनुषंगाने. एक आलाच माझ्या निदर्शनास. तर बघा, भारतातील सिक्कीम व गोवा या ठिकाणी द्विस्तरीय पंचायत राज अस्तित्वात आहे. बघा, ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद हां या दोनच आहेत सिक्कीम आणि गोवामध्ये. हां, आणि बघा त्रिपुरा, आसाम या राज्यांमध्ये चतुस्तरीय पंचायत राज अस्तित्वात आहेत. हां, या गोष्टी लक्षात ठेवा. आता माझं हे जे आहे ना, हे एडिशन ओल्ड आहे, तर आत्ता काही चेंजेस झाले असतील तर ते मी नाही सांगू शकत. सरांचं नवीन पुस्तक येणार आहे आत्ता काही दिवसात, माझं बोलणं झालेलं आहे. पण सध्या तरी हे जे आहे हे ओल्ड एडिशननुसार मी तुम्हाला हे सांगते आहे. सिक्कीम आणि गोवामध्ये द्विस्तरीय, त्रिपुरा आणि आसाममध्ये चार स्तरीय पंचायत राज व्यवस्था आहे. ठीक आहे, चला आपण पुढे जाऊया.
हां, मी हे सांगत होती ना लक्षात कसं ठेवायचं. बघा, बलवंत राय मेहता तसं जर बघितलं ना तर आपण काय म्हणू शकतो, बलवंत एक शब्द आहे, राय एक शब्द आहे, मेहता एक शब्द आहे. मग याच्यात तीन आहे ना शब्द, मग त्रिस्तरीय. आणि अशोक मेहता, अशोक मेहतामध्ये दोनच शब्द आहे ना, अशोक आणि मेहता, मग त्याच्यावरून द्विस्तरीय असं मी लक्षात ठेवलेलं, तुम्ही लक्षात ठेवू शकता जर तुम्हाला आवडलं असेल तर. ठीक आहे, बघा पुढे बघा, पंचायत राज हा विषय डॅश डॅशमध्ये समाविष्ट आहे राज्यसूचीमध्ये. महानगरपालिका नसलेले ठिकाण सांगा, तर रत्नागिरी. महाराष्ट्रात पंचायत राज यामध्ये स्त्रियांसाठी किती टक्के जागा राखीव आहेत? बघा पन्नास टक्के. या रिलेटेड प्रश्न अजून पुढे येणार आहे, कसं कन्फ्युजन होऊ शकतं ते तुम्हाला सांगेल. महाराष्ट्रात पंचायत राज यामध्ये स्त्रियांसाठी किती टक्के जागा राखीव आहेत? पन्नास टक्के. जोपर्यंत डॅश डॅश बहुमत असेल तोपर्यंत केंद्रीय मंत्रिमंडळ पदावर राहू शकते. जोपर्यंत लोकसभेत बहुमत असेल तोपर्यंतच केंद्रीय मंत्रिमंडळ पदावर राहू शकते. बघा हे जे आहे हे याच्या शक्यतो याचा आणि ग्रामप्रशासनाचा खूप काही संबंध नाहीच आहे म्हणजे दूरदूरपर्यंत, पण दिलेलं आहे त्यांनी ह्या बॉक्समध्ये, तर आपण अभ्यासून घेऊ. हां, हा बॉक्स आपण वेगळा घ्यायला पाहिजे, पण आता ह्या पेजवर आलेला आहे, आपण कंप्लीट करून घेऊ. बघा, हे आदिलशाही राजवंशाच्या मोहम्मद आदिलशहाचे समाधीस्थळ आहे. काय? तो गोलघुमट. हे आदिलशाही राजवंशाच्या मोहम्मद आदिलशहा, कोणाचं आहे? मोहम्मद आदिलशहाचं समाधीस्थळ आहे गोलघुमट. माथेरान, म्हैसमाळ आणि गगनबावडा या महाराष्ट्रातील डॅश डॅश आहेत, तर वन्यजीव अभयारण्य आहेत. या ख्रिश्चन मिशनऱ्याने सगळ्यात आधी मराठी शब्दकोश देवनागरी लिपीत छापला, तर विल्यम कॅरी. हां, याने या ख्रिश्चन मश मिशनऱ्याने सगळ्यात आधी मराठी शब्दकोश देवनागरी लिपीत छापला, विल्यम कॅरी. चाणक्याचे दुसरे नाव काय होते? कौटिल्य. भारतातील एक रुपयाच्या नोटांवर कोणाची सही आहे? तर सचिव अर्थ मंत्रालय. भारतातील सर्वात जुने निमलष्करी दल कोणते? तर आसाम रायफल्स, नीट लक्षात ठेवा. नाईट व्हिजन उपकरणे मुख्यतः या बाबतीत वापरली जातात, तर इन्फ्रारेड. ठीक आहे, पुढे बघा, एक दोन मिनिट फक्त. भारतातील ग्रामीण शासन संस्थेला पंचायती राज असं म्हणतात. भारती भारतीय संविधानाच्या कोणत्या भागात संस्थांचे वर्णन स्वयंशासनाच्या संस्था असे आहे? तर राज्यात राज्यनीतीची मार्गदर्शक तत्वे म्हणजे काय? Directive principles of state policy. कोणत्या कालखंडात जिल्हा सरकार म्हटले जाते? कोल कोणत्या कालखंडात जिल्ह्याला सरकार म्हटले जाते? तर मोगल कालखंडात जिल्ह्याला सरकार म्हटले जाते. स्थानिक शासन लोकशाहीचा कणा असे कोणी म्हटले? तर विल्यम रॉबर्टसन. स्थानिक शासन लोकशाहीचा कणा असे कोणी म्हटले? विल्यम रॉबर्टसन. या गोष्टी थोड्या नीट लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. का? कारण थोडा वेगळा प्रश्न आला तर आपल्याला माहिती नसतं हे प्रश्न. तर ह्या गोष्टींना मी हायलाईट केलं आहे, तर आवर्जून ह्या गोष्टी नीट लक्षात ठेवा. म्हणजे एखाद्या दोन मार्कांनी जर जात असेल आणि या टाईपचे प्रश्न आले तर चुकायला नको. ठीक आहे. स्थानिक शासन लोकशाहीचा कणा असे कोणी म्हटले? विल्यम रॉबर्टसन. भा आधुनिक भारतात स्थानिक स्वर स्वराज्य सरकार कोणी सुरू केले? लॉर्ड रिपनने. ग्राम स्वराज्य साकारण्यासाठी खेड्यांकडे चला असा संदेश कोणी दिला? महात्मा गांधी यांनी. आपल्या ग्रामसंस्था चुका करत असल्या तरी त्यांना सत्तेचे खरे शस्त्र देऊ पंचायत राजबाबत असे कोणी म्हटले? पंडित जवाहरलाल नेहरू यांनी म्हटले. बघा, पुन्हा वाचू. आपल्या ग्रामसंस्था चुका करत असल्या तरी त्यांना सत्तेचे खरे शस्त्र देऊ असं वाक्य कोणाचं आहे? पंडित जवाहरलाल नेहरू यांनी म्हटलेलं आहे. पुढे बघा, महाराष्ट्रात पंचायत राजची स्थापना झाली एक मे एकोणीसशे बासष्ट रोजी. प्राचीन काळी सरकारच्या उत्पन्नाचे मुख्य साधन होते काय? जमीन महसूल. पंचायती राजचा सुवर्ण कालखंड कोणता होता? तर प्राचीन. पंचायतीच्या प्रमुखास काय म्हणत म्हणत असते? पंचायतीच्या प्रमुखास काय म्हणतात? तर गोपा. वैदिक काळात ग्रामप्रमुखास काय म्हणून ओळखले जात असत? ग्रामिनी किंवा ग्रामिक. ग्रामपंचायतीचा उल्लेख सभा समिती कोणत्या कालखंडात होत असे? तर वैदिक कालखंडात. जनपद, स्थानिका, द्रोणमुख, संग्राम, ग्राम असा उल्लेख यांच्या कालखंडात आढळतो. तो कोणत्या? मौर्य कालखंडात आढळतो. हं, या गोष्टी जरा नीट आवर्जून लक्षात ठेवा. मौर्य कालखंडात गावाचे कुटुंब असत, म्हणजे मौर्य कालखंडात पाचशे गावांचे कुटुंबे असत. द्रोणमुख किती गावांचे मिळून झालेले असे? तर चारशे. बघा, मौर्य कालखंडात पाचशे गावात सॉरी मौर्य कालखंडात गावात पाचशे कुटुंब असत. द्रोणमुख किती गावाचे मिळून अस झालेले असते? तर चारशे. द्रोणमुख चारशे गावांचे मिळून झालेले असते. कोणत्या कालखंडात जनतेकडून करवसुलीसाठी पटवारी या पदाची निर्मिती झाली किंवा पटवारी या पदाची निर्मिती होती? तर मोगल कालखंड. मोगल काळात परगणा इन ब्रॅकेट म्हणजे काय? आजचा तालुका प्रमुख कोण असे? तर शिकदार. मोगल काळात परगणाचा प्रमुख कोण? तर शिकदार. गावस्तरावर न्याय देण्याचे काम मोगल काळात कोण करत असे? तर चौधरी. गावस्तरावर न्याय देण्याचे काम मोगल काळात कोण करत असे? तर चौधरी करत असे.
कर्नाटकात रट्ट घराण्याच्या काळात आठशे पन्नास ते बाराशे पन्नास ग्रामपंचायतीच्या सभासदांना म्हणत काय? तर महाजन. ठीक आहे, नीट लक्षात ठेवा, थोडं वेगळं आहे. कर्नाटकात रट्ट घराण्याच्या काळात ग्रामपंचायतीच्या सभासदांना काय? ग्रामपंचायतीच्या सभासदांना काय म्हटलं जात? महाजन. कोणत्या ग्रंथात अबुल फजल याने मुघल काळातील नागरी व्यवस्थेचे वर्णन केले आहे? ते एन ए अकबरी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात कोणामार्फत पंचायतीचा कारभार चालत असे? तर अष्टप्रधान मंडळ. मेगॅस्थेनिसने या ग्रंथात मौर्य काळातील नगर प्रशासनाचे वर्णन केले आहे. हर्षचरित. मेगॅस्थेनिसने या ग्रंथात मौर्य काळातील नगर प्रशासनाचे वर्णन केलेले आहे, तर हर्षचरित या ग्रंथात. पुढे बघा, स्थानिक स्वराज्य संस्था म्हण सॉरी स्थानिक स्वराज्य म्हणजे लोकशाहीचे पाळणाघर असे उद्गार काढले कोणी? तर डी टॉकव्हिल. आता हे पण थोडं लक्षात ठेवा, पुन्हा सांगते, ह्या टाईपचे प्रश्न विचारले तर समजा बाकीच्यांना नाही आले, आपल्याला आलं तर आपण थोडेसे लीडिंगमध्ये असतो, हे नीट लक्षात ठेवा. आता हे ट्रिक्सच्या स्वरूपात कसं पाठ करायचं सांगते, फक्त एवढंच लक्षात ठेवा. घर कशावर आहे? व्हीलवर आहे. व्हील म्हणजे काय? चाक, आणि त्याच्यावर काय आहे? घर आहे. पण हे स्टेटमेंट कशाशी रिलेटेड आहे? तर ह्या म्हणजे ही ट्रिक कशाशी रिलेटेड आहे ते नका विसरू. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे लोकशाहीचे पाळणाघर असे उद्गार कोणी काढले? तर डी टॉकव्हिल. किंवा मग व्हीलवर काय आहे? पाळणाघर आहे. पाळणाघरात लहान मुलं ठेवतात ना, तर मग लहान मुलांना छान वाटावं म्हणून चाकावर ते घर आहे, फिरतं घर. हं, अशा कर पद्धतीने लक्षात ठेवलं तरी चालेल. कौटिल्याच्या अर्थशास्त्रानुसार भारतीय प्रशासनाचा पहिला सम्राट होता कोण? चंद्रगुप्त मौर्य. महाभारतातील सभापर्वात कोणत्या अधिकाऱ्याचा उल्लेख आढळत नाही? तर शिकदार. हं, बघा, महाभारतातील सभापर्वात कोणत्या अधिकाऱ्याचा उल्लेख आढळत नाही विचारले त्यांनी, तर शिकदार. आणि शिकदार म्हणजे काय आपण बघा, मोगल कालखंडात परगणा म्हणजे आजचा तालुका, त्याचे प्रमुखाला शिकदार म्हटलं जायचं. तर अशा आहे ना काही गोष्टी कोरिलेट करून लक्षात ठेवत चला, म्हणजे प्रश्न कोणत्याही पद्धतीने जरी विचारला ना तरी आपले उत्तर चुकणार नाही. ठीक आहे, मी तुम्हाला या गोष्टी हायलाईट करून देते, म्हणजे शिकदारच्या बाबतीत तुम्हाला जर कुठे काही लिहून ठेवायचं असेल तर तुम्ही ते लिहून ठेवू शकता. बघा, भारतातील पहिला म्युनिसिपल कायदा कोणत्या साली भारतातील पहिला म्युनिसिपल कायदा कोणत्या साली बंगाल प्रांतात केला? तर अठराशे बेचाळीसमध्ये. आणि संपूर्ण भारतात तो कायदा कधी झाला? तर बघा अठराशे पन्नास. मी तुम्हाला दाखवून देते. हां, बघा, हे बघा, हे स्टेटमेंट दिसतंय. अठराशे बेचाळीसमध्ये बंगाल प्रांतासाठी पहिला म्युनिसिपल कायदा करण्यात आला. संपूर्ण भारतासाठी अठराशे पन्नासला म्युनिसिपल कायदा संमत करण्यात आला. हे स्टेटमेंट आहे ते. ठीक आहे. ॲक्च्युली हे पुस्तक माझं फेवरेट आहे, ज्याच्यातून मी तुम्हाला दाखवते. दोन पुस्तक आहे माझ्याकडे, एक संद एक संजय खंडारे सरांचं आणि एक किशोर लवटे सरांचं. त्याच्यातून मी काही तुम्हाला फॅक्ट्स दाखवणार आहे, पण ते पुस्तक पण मला असं वाटतं की स्टार्ट करावं शिकवण्यासाठी, छान आहे. बघा पुढे, चौदा मे सतराशे बहात्तर रोजी याने जिल्हाधिकारी पदाची निर्मिती केली वॉरन हेस्टिंगने. कोणाच्या ठरावानुसार स्थानिक पातळीवर द्विदल राज्यपद्धती अस्तित्वात आली? तर बघा, लॉर्ड रिपनचा ठराव. एक दोन मिनिट. अठराशे ब्याऐंशीचा लॉर्ड रिपनचा ठराव. पुन्हा हा पण पॉईंट नीट लक्षात ठेवा. कोणाच्या ठरावानुसार स्थानिक पातळीवर द्विदल राज्यपद्धती अस्तित्वात आली? तर अठराशे ब्याऐंशीचा लॉर्ड रिपनचा ठराव. भारतातील स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक कोणास म्हणतात? Lord Ripon. कोणत्या सालच्या कायद्याला मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायद्याने ओळखले जाते? एकोणावीसशे एकोणावीसचा कायदा. हां, आणि मॉन मॉर्ले मिंटो कोणाला? तर एकोणावीसशे नऊच्या कायद्याला म्हणतात. नीट लक्षात ठेवा. ब्रिटिश सरकारने हा कायदा डॅश डॅश साली संमत केला, तर एकोणावीसशे एकोणावीसच्या एकोणावीस सालीच. हं, ह्या कायद्याविषयीच विचारलं आहे पुढा पुढचा प्रश्न त्याच्याशी रिलेटेड होता. रामराज्य आणि ग्रामराज्य स्थापन करण्यासाठी कोणी एकोणावीसशे चोपन्न साली ग्रामपंचायतीसाठी पंचसूत्री कार्यक्रम तयार केला? विनोबा भा भावे यांनी. समुदाय ऑब्लिक सामूहिक विकास कार्यक्रम डॅश डॅश रोजी सुरू करण्यात आला, दोन ऑक्टोबर एकोणावीसशे बावन्न. बघा, हे दोन जे प्रश्न आहेत आत वाचून घेते मग सांगते. राष्ट्रीय विस्तार सेवा या दिवशी सुरू करण्यात आली, दोन ऑक्टोबर एकोणावीसशे त्रेपन्न. ह्या दोन ज्या गोष्टी आहेत, हे दोन स्टेटमेंट लक्षात ठेवा, कारण याच्यावर प्रश्न एम पी एस सीमध्ये विचारले गेले आहेत आणि ज्यामुळे आपण कन्फ्यूज होतो आणि उत्तरं चुकू शकतात. त्यामुळे हे दोन्ही स्टेटमेंट नीट लक्षात ठेवा. काय तर समुदाय ऑब्लिक सामूहिक विकास कार्यक्रम रोजी सुरू करण्यात आला दोन ऑक्टोबर एकोणीसशे बावन्न आणि राष्ट्रीय विस्तार सेवा या दिवशी सुरू करण्यात आली दोन ऑक्टोबर एकोणावीसशे त्रेपन्न. महाराष्ट्रातील पंचायत राज व्यवस्थेचे वैशिष्ट्य नाही तर पंचायत समिती मध्यवर्ती संस्था महाराष्ट्रातील पंचायत राज व्यवस्थेचे वैशिष्ट्य नाही. तर काय? पंचायत समिती ही मध्यवर्ती संस्था. वसंतराव नाईक समिती शिफारसीनुसार या दिवशी पंचायत राजचा स्वीकार करणारे महाराष्ट्र राज्य बनले. तर एक मे एकोणीसशे बासष्ट नववे राज्य बनले. भारतात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शासन व्यवस्थेला अशा नावाने ओळखतात तर पंचायत राज. बलवंतराय मेहता समितीने शिफारस केलेली पंचायत राज व्यवस्था डॅश डॅश स्तरीय आहे, ते तीन स्तरीय आहे. ठीक आहे, आत्ताच झालं. सर्व राज्यात ग्रामसभा स्थापन कराव्यात अशी शिफारस कोणत्या समितीने केली? तर तख्तमल जैन समितीने. ठीक आहे, तख्तमल जैन समिती. बलवंतराय मेहता समितीची स्थापना केंद्र शासनाने या वर्षी केली तर एकोणावीसशे सत्तावन्नमध्ये केली. जिल्हा नियोजन आणि विकास मंडळे स्थापन करण्याची शिफारस डॅश डॅश यांनी केली किंवा कोणी केली? एल आर बोंगीरवार समिती. समितीने पंचायत समितीचे सरपंच परिषद असावी अशी शिफारस केली तर एल आर बोंगरवाल बोंगीरवाल समिती. बघा, अशा गोष्टी नीट लक्षात ठेवा, कोणत्या समितीची कोणती शिफारस आहे. आता जिल्हा नियोजन व विकास मंडळे स्थापन करण्याची शिफारस बघा, जिल्हा नियोजन व जिल्हा मंडळे जिल्हा नियोजन विकास मंडळ स्थापन करण्याची शिफारस लना बोंगीरवाल समिती ॲक्च्युली ते नाव. आणि समितीने पंचायत राज समितीचे सरपंच परिषद असावी अशी शिफारस केली तर त्याच समितीने. एकदा मी तुम्हाला ती समिती दाखवते, एक दोन मिनिट. बघा, ल ना बोंगीरवाल समिती आपण बघून घेऊ थोडी इन डिटेल. महाराष्ट्रातील पंचायत राज पुनर्विलोकन समिती असं तिला म्हटलं जातं. घोषणा कधी झाली? सव्वीस फेब्रुवारी एकोणावीसशे सत्तरला आणि स्थापना दोन एप्रिल एकोणावीसशे सत्तरला. अहवाल सादर पंधरा सप्टेंबर एकोणीसशे एकाहत्तर. एकूण सदस्य अकरा, महत्त्वाच्या शिफारशी दोनशे दोन. बघा, ग्रामपंचायतीचा कार्यकाळ पाच वर्षांचा करण्यात यावा. न्यायपंचायती रद्द करण्यात याव्यात, ही ही नीट लक्षात ठेवा. असे प्रश्न एम पी एस सीला विचारले आहेत की न्यायपंचायती रद्द करण्याची शिफारस कोणत्या समितीने केली? तर लना बोंगीरवाल समितीने. ग्रामसभेच्या वर्षातून किमान दोन बैठका घेण्यात याव्यात. बघा, जिल्हा नियोजन आणि विकास मंडळे स्थापन करण्यात यावी, जे आपण आत्ताच्याच व्हिडिओमध्ये आपण बघितलं. सहकार हा विषय जिल्हा परिषदेकडे न ठेवता राज्य शासनाकडे सोपवावा. प्रत्येक तालुका स्तरावर सरपंच समितीची स्थापना करण्यात यावी. बरोबर, आत्ताच आपण हे दोन स्टेटमेंट पाहिले. जिल्हा नियोजन, बघा एक मिनिट, जिल्हा नियोजन आणि विकास मंडळ स्थापन करण्याची शिफारस आणि समितीने पंचायत समितीमध्ये सरपंच परिषद असावी, ठीक आहे, अशी शिफारस केली होती. राहील लक्षात, म्हणून मी तुम्हाला बाकीचे पण दाखवून देते आहे. जिल्हा समाज कल्याण अधिकाऱ्याच्या कार्यक्षेत्रात वाढ करण्यात आली.
सॉरी वाढ करण्यात यावी. किमान पाचशे लोकसंख्येमागे एक ग्रामपंचायत स्थापन केली जावी. कृषी उत्पन्न वाढविण्यासाठी राज्य शासनाने कृषी उद्योग निगमची स्थापना करावी. सरपंचाला मानधन देण्यात यावे. सध्या दरमहा दोन हजार रुपये मानधन दिले जाते, आता वाढलेलं आहे. लोकप्रतिनिधीच्या सहभागासाठी नियोजन व मूल्यमापन समितीची स्थापना करण्यात यावी. जिल्हाधिकाऱ्याऐवजी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यास जिल्हा नियोजन समितीचा प्रमुख समजण्यात यावा. बघा, जिल्हाधिकाऱ्याऐवजी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यास जिल्हा नियोजन समितीचा प्रमुख समजण्यात यावा. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याची तीन दर तीन वर्षांनी बदली करण्यात यावी. हे सगळं इन डिटेल विचारलं जात नाही, पण एखादं विचारलंच तर आपल्याला माहिती पाहिजे. ठीक आहे. विकास योजनांची अंमलबजावणी करण्यासाठी राज्य शासनाने जिल्हा परिषद, ग्रामपंचायतींना जास्तीत जास्त साधनसामुग्रीचा पुरवठा करावा. ग्रामसेवक हा पदवीधर असावा ही शिफारस दोन हजार अठरापासून राज्याने राज्यामध्ये लागू करण्यात आली आहे. ह्या गोष्टी नीट लक्षात ठेवा, ग्रामसेवक हा पदवीधर असावा. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओला आपण इथेच थांबूया. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.